आहेत, आक्रमक झालेले आहेत. त्यांनी धरणे सत्याग्रह आंदोलन जे आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सुरू केलेलं आहे.
विद्यार्थ्यांना शिकू द्या. रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
2024चा संच मान्यता निर्णय मराठी शाळांच्या मुळावर उठणारा आहे. ग्रामीण भागातील गोरगरिबांचे शिक्षणाचा हक्क आणि मराठी शाळा वाचवायच्या असतील तर ह्या संच मान्यता निर्णय त्वरित रद्द होणे गरजेचं आहे. गेले वर्षभरपासून आम्ही प्राथमिक शिक्षण समितीच्या माध्यमातून अर्ज विनंत्याच्या माध्यमातून शिक्षण मंत्री असतील किंवा सरकारबरोबर आम्ही चर्चा करत आहोत आणि हा निर्णय रद्द करण्याची मागणी धरून आहोत. शासनाने ही जर संच मान्यता निर्णय रद्द केला नाही तर महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील हजारो शिक्षकांची पदे कमी होऊन मराठी शाळा बंद पडतील. म्हणून ग्रामीण भागातील शिक्षक असतील, पालक असतील, विद्यार्थी असतील यांच्या समवेत हा लढा आणखी तीव्र केला जाईल. त्यामुळे शासनाला विनंती आहे की संच मान्यताचा जो शासन निर्णय पारित केलेला आहे तो त्वरित मागे घेण्यात यावा. सुरुवातीला आता हे आमच्या 3 टप्प्यामध्ये आंदोलन आहे. सुरुवातीला आम्ही सर्व लोकप्रतिनिधींना अर्ज विनंत्यांच्या माध्यमातून आमचे म्हणणं आणि मराठी शाळांच्या व्यथा आम्ही मांडलेल्या आहेत. आणि जर शासनाने संच मान्यतेचा निर्णय जर त्वरित रद्द केला नाही तर यापुढे आम्ही आणखी तीव्र आंदोलन मुंबईमध्ये करू. वेळप्रसंगी.